ही बघ पोरा, रानात जा, मसराजनी वैरण ती टाक आणि तसाच हिरीव जा, कुठल्या सुद्धा पोराला पाहून देऊ नको अजिबात.
बर बर बाप्पा, जातो. मागाले 50 रुपये द्या मला.
देतो देतो, जा लवकर.
हा. ला ला ली ला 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 ली ला ला ला. आईच्या गावात पोरं हिरीत पोहायला लागलीत वाटतं. ए ए, बाहेर या आमच्या हिरीतनं, बाहेर या. येत नाही काय धावतोच तुम्हाला. फादरलाच फोन करतो. हॅलो, हा पप्पा, पोरं हिरीत पोहायला लागली ती, या बाहेर म्हटलं तरी येईना झाली बाहेर ती.
काय एक काम कर, तिथं लाईटीची वायर आहे, पोरासनी मन बाहेर या नाही तर ही वायर पाण्यात टाकीन आणि बळबळ कर बर का, करंट आहे त्यात.
बर बर. ए बाहेर या नाही तर वायर टाकणार बघा हिरीत. या की आता तर बाहेर. हॅलो पप्पा, हिरीत बळ बळ वायर टाकल्या बघा, तरी पण कोणच बाहेर ना झालंय, सगळी वर तरंगायला लागली तिघच्या तिघ.
काय आईच्या गावात यानं खरंच वायर टाकली वाटतंय, पोलीस गाडी आली वाटतं.
हे बघा, ही रूम भाड्याने द्यायची.
चांगली आहे.
आणि हे बघा, रूम मध्ये राहायचं असेल कुठली व्यसन आणि फालतूगिरी अजिबात करायची नाहीत, आत्ताच सांगतोय. तर पिशवीत काय पोलीस बघू.
गोडे तेल आहे, गोडे तेल.
हा मग ठीक आहे, चला तुम्हाला रूम दाखवतो.
चला.
यात. ही बघा आपली रूम आहे.
हॅप्पी दिवाळी मामा.
अरे आता कुठे दिवाळी?
मी इथं आकाश कंदील कशाला अडकवलाय?
आता मागच्या वर्षाचं काढून ठेवलेलं ते तसाच आहे.
मामा, ही काठी कशाला ठेवली?
ही काठी जो कोण भाडं देत नाही त्याला धोपाटे घालतो फिरवून.
नाही नाही, चला.
हा.
आतली खोली बघूया ही.
चला.
भारी आहे रूम.
हे बघा, तुम्ही पोर तर मला चांगली वाटलाय सर. मला एक सांगा, आता भाडं कधी देणार?
अहो भाड्याचा काय विषय नाही हो.
वय वय.
भाडं द्यायच्या आदल्या रात्री आम्ही पळून जाणार आहे.
माकडा
आले तुम्ही भाडं. ए चल लवकर, गणिताच्या सराचं लेक्चर आहे.
अरे पण गणितात सर लेक्चरला येत नाही.
हा, आईच्या गावात नवीन मॅडम आल्यापासून सर काही ना झाले लेक्चरला.
होय काय माहित.
चल बघून या घराला जाऊया त्यांच्या. चल चलच. सर, हा सर.
आईच्या गावात सर प्रेमात पडलं.
या या पेंटर या. ए, चल र. अहो काय झालं?
Painter, respect is very important.
Painter साहेब म्हणायचे यासनी. सॉरी सॉरी पेंटर साहेब या.
हा चल.
सॉरी सॉरी. या आमच्या बंगल्याला कलर द्यायचा आहे, किती रुपये होतील?
तसं म्हणाय गेल्या ह्या बंगल्याचं 50,000 रुपये होतील, पण जीएसटी धरून 5 लाख रुपये घेणार बघा.
हा, असं कोण कलर देणार आहे?
कोण आहेत म्हणजे सगळ्यात टॉपचं चित्र काढायची. हत्ती असो, घोडा असो, उंदीर असो, सगळ्याचं चित्र काढते ती.
नाही नाही बाबानू, गरीब माणूस आहे मी, एवढं 5 लाख रुपये परवडत नाहीत मला.
अरे काय कुठल्या गरीबाकडे घेऊन आलायसी? चार चौकात इज्जत गेल्या माझी.
सॉरी मालक, सॉरी.
काय बसला का? ए ही निवड. मालक, 150 रुपये दिले तरी काम करतो आम्ही.
हा.
चला आम्ही काम चालू करतो, चहा घेऊन कोणाला तर लावून द्या.
बर बर. हा.
पैशाचं काय रे, आज ना उद्या मी येतीलीच. पैशापेक्षा माणूस की महत्वाची आहे. चहा. काय नाव आहे तुमचं?
रिया.
वाचलो त्याच्या आईला.
अहो पेंटर साहेब, कलरचं काम चालू करा की.
करतो की, एवढं काय.
हा, अहो येऊ कलर.
चित्रकलेत सगळीकडे येणंच रंगवतो.
कसला पाऊस आलाय.
अहो दादा, पावसात भिजत कशाला उभारलाय? या की आत.
आईला माणूस चांगला आहे बरं का.
दादा चांगला आहे, चला.
या या मामा, बाहेर भिजत बसलाय राव, आत येऊन भिजा.
हा? मार, मार त्याला. धर त्याला.
श्याम्याकडं 20 रुपये घेतलं ती, म्हणलं मावा खाया पाहिजे म्हणून.
हराम करो नु मावा खाता जा, तुमचं वय आहे का खायचं? आणा इकडे.
आईच्या गावात तुझा भाऊ किती डेंजर आहे, घरात सांगायचं नाही नव्ह का?
ए माझा भाऊ नव, तुझा भाऊ आहे नव का?
ए माझा भाऊ नव्हती हो. कोण आहे तो? मला काय माहित, गंडल वाटतं आपल्याला.
हा, फुकट मावा खायची मजाच वेगळी.
हे देवा, तुला आजपर्यंत काय नाही मागितलं, पण आज मागणार आहे.
मला माहित आहे बालका, तुला काय हवं आहे. तुझ्याकडे दोनच पर्याय आहेत, त्यामधील एक तुला निवडायचा आहे.
कोणता कोणता पर्याय देवा?
पर्याय क्रमांक 1, दोन्ही हात सारखेच. पर्याय 2, 1 कोटी रुपये.
1 कोटी रुपये? पण नको, पैसे परत कमवता येतील पण हात परत नाही कमवता येणार. देवा, पर्याय क्रमांक 1, दोन्ही हात सारखेच.
तथास्तु.
काय लागा देवा.
पाप केल्यावर असंच असतंय.
साहेब, हे घ्या 10 लाख रुपये आणि सोडा माझ्या भावाला.
घेऊन जा त्याला.
चल दाद्या.
बाबा, सगळ्या मित्रांनी साथ सोडली, शेवट तू सक्का भावा म्हणजे माझ्या कामाला आलास बघ.
मग भाऊच येणार की रे, रक्ताचं नातं शेवटी.
बाबा, तू माझ्यासाठी 10 लाख रुपये खर्च केलंस, यातच मोठी आनंदाची गोष्ट आहे.
अरे असू दे रे, जुनं काढायचं असते भावा. चल घरला.
चल की आमच्या घरला.
अरे तुझं घर जिंकून 10 लाख रुपये दिली ती.
काय? तुझ्या तर आता
काढ चिचा काढ. हॅलो.
हॅलो, मी आरती बोलत्या.
कुठल्या देवाची बोलताय? थांबा, मी टाय वाजवतो. बोला की. ए काढ काढ चिचा काढ. ऋषभ बाबा, जमलंय तुझं, पारुवाय म्हटली.
होय काय?
ही घे चिठ्ठी.
बघू. प्रिय ऋषी, मला तू खूप आवडतोस. मला पाराव भेटाय, तुझीच पारू.
पारू ग पारू, जमलंय तुझं नारू, चल लवकर पारावर.
चल चल. अरे कुठं आहे माझी पारू?
ओखती आहे. ओ दादा, यो बघा तुमच्या पारूच्या माग लागलाय.
काय? ए हेलपटण्या, पारूचा भाव आहे मी.
कोण आहेस तू?
मी चिठ्ठी दिली होती तुझ्या तर आता.
पारू फक्त माझी आहे. आण त्याला.
ओय साला, ओय मुन्शी.
हा, बोला की.
या वर्षाची मावाची उधारी कुठल्या योजनेत बसता का बघ.
ती बघतो, पण तुम्ही पहिली चूल भरा, नाहीतर मालकीन कावल मावा खाल्लाय म्हणून. ही धरा पाण्याची बाटली.
गोरे गोरे सपने तेरे बरसों से है अपनी उदारी.
सॉरी सॉरी, लक्ष नव्हतं माझं.
म्हाताऱ्या, डोळा काय फुटले काय तुझं? पायताना ना कॅस काढीन. अंगावर चुकलंय म्हातार.
संस्कार संस्कार चांगला नाही त्या पोराचं. आयबान वळण लावलेलं नाही ह्याला बघा.
संस्कार कसं चांगला असतील मालक, रक्त तर तुमचंच आहे.
हा?
अहो, ही तुमच्या हिर्याचं बियाणं आहे.
घोडा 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 घोडा.
ए पोरा, बसणारच काय गोड्या?
अरे माकडा, परत आला इकडे. जायत नाही तोच घोडा.
लई संस्कार केले आमच्या हिर्या.
अरे भावा, तुझा तो खास मित्र गुल्या गाव सोडून निघालाय.
काय सांगतोयस?
होय.
कुठं घेऊ?
त्या खालच्या पुलापाशी आहे, जा लवकर.
कोण कोणाचं नसतं या जीवनात, काय जगून उपयोग नाही आता. आता मी काय घरला जाणार नाही, सगळा गाव आला तरी जाणार नाही, पण माझा एक मित्र मन्या आला तरच जाणार.
गुल्या, अ भावा गुल्या.
भावा, आलास तू?
भावा, गाव सोडून जाणार असं का आलं?
होय भावा, या जीवनात काय अर्थ नाही राहिलेला, म्हणून मी आता गाव सोडून निघालोय.
अरे खुळा झालायस काय?
शेवटी मित्रच मित्राची साथ देतो. फक्त आणि फक्त या मन्या भावासाठीच मी गावात जाणार.
अरे भावा, माझी ती किराणा मालाची उधारी देखील मग जा, दुकानातला माल भरायचा आहे रे.
आता मला मरायचंच आहे.
ए, शिमलाला जायचं.
ए, लडाख लय भारी आहे त्यापेक्षा.
अय भावानू, कुठे जायचं नियोजन करताय?
काय नाही रे, फिरायला निघालो.
तोंड बंद कर की, तुला माहित नाही ती कसं आहे, फुकटची येतन वरनं आपलीच माप काढते.
होय होय.
असू दे की, 14 तारखेला जाऊया, तेव्हा त्याचं लग्न आहे, कशाला तू देऊ.
हा, अरे काय नाही म्हण्या, 14 तारखेला ट्रिपला जायचं म्हणतोय, तुला टाइम असला तरी की आमच्यावर.
14 तारखेला लग्न आहे का? बरं जाऊ का, लग्नाची तयारी करायची आहे.
बर, बॅगा सगळ्या डिगीत ठेवले त्या, चला आता जाऊया. ए करण्या, चल.
आईला आज म्हण्या नाही तर कसा आनंद झालाय मला.
होय लागा, लय भारी वाटते.
तुम्हाला बी झालाय काय?
मग काय?
अय आलोय मी पण, चला. आलो का नाही? बायकोला तिथंच ठेवून आलोय. म्हशीला इंडोपार गोळ्या द्या, म्हणजे म्हस दूध देईल. हा मामा, मी जनावरांचा डॉक्टर आहे. आता तुम्हीच फोन केलता काय मला?
होय होय. अरे म्हण्या तू?
अहो सर, तुम्ही?
म्हण्या चांगला मोठा झालास की, जनावर डॉक्टर झालास.
डॉक्टर कोण आहे ती?
अरे आमचं सर आहे ती, लहानपणापासून मला शिकवलं तिनी. 100% हाजरी नसली तर गृहपाठ तपासत नव्हती ती.
होय काय?
होय.
हा मग मी होतो स्ट्रिक्ट.
होय होय.
अरे 2 दिवस झालं माझी मज वैरण खायना पाणी पिना, जर काय झालं तपास की.
सर, म्हशीची 100% हजरी असल्याशिवाय तपासणार नाही. मी पण आहे स्ट्रिक्ट. पप्पा, ओगा तिथं चार्जरचं दुकान.
बघूया एक, चल. ओ दुकानदार.
काय हो?
ह्या बटनाच्या मोबाईलला एक चांगला चार्जर द्या की.
हा देतो. ही धरा.
किती रुपयाला आहे चार्जर?
900 रुपये द्या.
थांबा देतो, हे धरा.
थांबा पप्पा, ह्यानं किंमत सांगितली म्हणून लगेच द्यायला लागला काय पैसे? आधी ह्याच्यावर किंमत किती आहे ती बघायची असत्या. ह्यानं जर ह्याच्यापेक्षा जास्त पैसे सांगितलं तर ह्याला कायद्यानं कारवाई होऊ शकत्या.
वा पोरा, हुशार आहेस की तू, वकील होशील बघ. किती किंमत आहे बघ त्याच्यावर जरा.
1500 रुपये.
हा 1500 रुपये, मला वाटलं 900 वाला आहे, ह्यो नवीन माल आलाय.
द्या पप्पा 1500 रुपये.
ना आलाय का लाखाचं 12,000 करणार बघ तू, बुडवणार आहेस मला. चल.